हे मित्रांनो नमस्कार, mandakini vlog चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता बऱ्याच वनवृत्तांच्या तुमच्या गुणवत्ता याद्या प्रकाशित झाल्या आहेत. काही काही वनवृत्तांचे तर तुमचे रिझल्ट पण आले आहेत. तर त्याच्यामुळे आता बऱ्याच साऱ्या मुलांना असं कन्फर्म झालं आहे की आता आपल्याला वनरक्षकचा जॉब भेटला आहे आणि आता आपण वनरक्षक म्हणून रुजू होणार आहोत आणि आता आपण वन विभागामध्ये नोकरीसाठी आता फायनल झालो आहे. हे बऱ्याच मुलांना आता समजलं आहे आणि मुले आता आपली जॉबला लागले म्हणून आईवडीलही बरेच खुश आहेत. तर असेच माझे ओळखीचे आहेत किंवा जे जे कोणी रिलेटिव्ह वगैरे आहेत ते रिलेटिव्ह त्यांचं नाशिकला, त्यांचं अमरावतीला, परत चंद्रपूरमध्ये पण काही आहेत, गडचिरोलीला पण त्यांचा स्कोअर चांगला बनला आहे. तर असे मुलं आता भरती संपत संपत आल्यावर मला हाच प्रश्न विचारत आहेत की मॅडम, आपला वनरक्षकचा पहिला पगार किती निघणार आहे किंवा आता जे आम्ही 2024मध्ये जे वनरक्षक म्हणून आम्ही नवीन मुलं जॉईन करू त्या नवीन मुलांचा पेमेंट किती निघणार आहे याच्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा. तर मित्रांनो, मुलंच कमी पण त्यांच्या आईवडीलच जास्त फोन करून विचारत आहेत की आम्हाला एकदा सांग की आमच्या मुलाला किंवा आमच्या मुलीला पहिला पगार किती भेटेल किंवा वनरक्षक म्हणून रुजू झाल्यावर त्यांचा पगार किती निघेल याच्याबद्दलची जराशी माहिती सांग. तर मित्रांनो, मी माझा जुना एक व्हिडिओ बनवलाच होता वनरक्षकचा पहिला पगार किती निघेल, परंतु तो जो माझा व्हिडिओ होता तो मी 7 पेनुसार तुमचा पगार निघेल याच्याबद्दल बनवला नव्हता. तो मी जेव्हा स्टार्टिंगला वनरक्षक म्हणून लागली त्यावेळेस माझा पहिला पगार किती निघाला होता याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती दिली होती. परंतु मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्ही आता 2024मध्ये जे मुलं वनरक्षक म्हणून जॉईन करणार आहेत वन विभागामध्ये त्या मुलांना तुमचा पहिला पगार किती मिळणार आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल अशी माहिती सांगणार आहे. तर माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा आणि ज्यांनी कोणी माझा तो जुना पेमेंट्सबद्दलचा व्हिडिओ पाहिला नाही आहे त्याच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी ती जुन्या व्हिडिओची लिंक देते, तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की तुम्ही सुरुवातीला तुमचा इतका पेमेंट भेटल्यानंतर तुम्ही काही दिवसांनी वन विभागामध्ये सिनियर झाले किंवा तुमचा 8-10 वर्षाची जेव्हा तुमची सर्व्हिस होते त्यावेळेस तुमचा पगार किती निघेल किंवा तुमच्या पगारामध्ये किती वाढ होईल याचा एक तुम्हाला अंदाज येऊन जाईल. म्हणून तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्यासुद्धा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तुम्ही तिथेसुद्धा त्या तुम्ही क्लिक करून तुम्ही टच केलं म्हणजे तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ ओपन होऊन जाईल. त्या व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला एकंदरीत अंदाज येऊन जाईल की बा मी 2 वर्ष सिनियर झाले किंवा मी 4 वर्ष सिनियर झाला तर माझा पगार किती निघू शकते याच्याबद्दल तुम्हाला चांगली कल्पना येऊन जाईल. त्याच्यामुळे तो सुद्धा व्हिडिओ माझा चेकआउट करून घ्या. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण डिटेलमध्ये सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर तर मी तुम्हाला एक गुड न्यूज देऊ इच्छिते मित्रांनो, कारण इतक्या वर्षापासून आम्ही वन विभागामध्ये सर्व्हिस करत आहोत, परंतु आम्हाला फक्त 7 पे लागला, आमच्या वन विभागाला 7 पे लागला असं आम्हाला माहिती आहे. अजूनपर्यंत आमच्या पगारामध्ये 7 पेनुसार वाढ झालेली नाही. परंतु आता तुम्ही जो 2024मध्ये जे पण वनरक्षक म्हणून जॉईन करणार आहेत त्या सर्व मुलांना तुम्हाला पगार लागेल. तो नवीन पगार तुम्हाला 7व्या वेतन आयोगानुसार लागून तुमच्या पहिल्याच पगारामध्ये 7 पेनुसार तुम्हाला वाढ झालेली बघायला भेटणार आहे. या दिवसाची आम्ही इतक्या दिवसापासून वाट पाहत आहोत ते सर्व तुम्हाला एकदम नवीन रुजू झाल्याबरोबरच तुम्हाला भरभक्कम असा पगार वाढ होऊन तुम्हाला मिळणार आहे. निश्चितच तुम्हा सर्वांसाठी एक गुड न्यूज आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बऱ्याच जणांनी हे लक्ष केलं असाल की जेव्हा तुमच्या वनरक्षक भरतीच्या जागा निघल्या होत्या तेव्हा वनरक्षक भरतीच्या ॲडमध्ये तुम्हाला वेतन श्रेणीच्या रखान्यामध्ये तुम्ही सर्वांनी नोटीस केलंच असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 21,700 प्लस 69,100 अशा प्रकारचा तुमचा वेतन त्या ठिकाणी देण्यात आला होता. तर आता तुम्ही बरेच जण अजून सर्व्हिसला लागले नाहीत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी नवीन आहेत. तर सध्या तरी आपण त्याच्यावरच चर्चा करू की हे 21,700 प्लस 69,100 हे काय आहे. तर मित्रांनो, तो वनरक्षक वेतन श्रेणी तुम्हाला सांगत असताना त्यांनी असाच उल्लेख केला की 21,700 प्लस 69,100 म्हणजे जेव्हा तुम्ही वनरक्षक व्हाल तेव्हा तुमचा सुरुवातीचा पगार हा 21,700 रुपये हा तुमचा मूळ पगार राहील. म्हणजे याच्यामध्ये ते जे भत्ते वगैरे आपल्याला अलाउन्स हे ते भेटत असतात ते अलाउन्स वगैरे त्यांनी ह्या ठिकाणी ॲड केले नाही. जो तुमचा मूळ पगार असतो तो मूळ पगार हा तुमचा 21,700 पासून तुम्हाला सुरुवात होणार आहे. आणि तो पण तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही वाचले असाल की खाली एका लाईनमध्ये त्यांनी दिलं आहे की 7व्या वेतन आयोगानुसार, म्हणजे तुम्हाला तुमच्या पगारामध्ये 7व्या वेतन आयोगानुसार वाढ होऊन मिळणार आहे. हा तुमचा पगार 21,700 पासून 69,100 म्हणजे तुमची आता सर्व वनरक्षक म्हणूनच तुम्ही एखाद्या पदावर 10 वर्ष किंवा 12 वर्ष सर्व्हिस कराल तर तुम्ही जोपर्यंत वनरक्षक आहात तोपर्यंत तुम्हाला 21,700 पासून 69,100 इतक्या रकमेमध्ये तुमचा हा इतका पगार असेल. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा फॉरेस्टर RFO म्हणून तुमचं प्रमोशन होईल त्यावेळेस तुम्हाला वेगळ्याने त्याच्यामध्ये तुमचा प्रमोशनचा वगैरे पगार किंवा ते जे अलग भत्ते असतात त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड होईल. तुम्हा सर्वांना हे समजलंच असेल की 21,700 इतके रुपये हे तुमचा मूळ पगार आहे. तर त्याच्यामुळे आता आपण त्याच्या समोरच्या गोष्टींचा विचार करू. तुम्हाला सांगताना असं सांगेल की आपण आता ज्याप्रमाणे तुम्ही वेगळ्या वेगळ्या वनवृत्तामध्ये जसे जसे तुम्ही फॉर्म भरले त्यानुसार तुमचा प्रत्येक वनवृत्तानुसार तुमचा 2,000 3,000 अशा रुपयांचा तुमच्या पेमेंटमध्ये फरक पडत असतो. कारण वनरक्षक जर त्या सिटीच्या ठिकाणी काम करत असेल, समजा बऱ्याच मुलांनी चंद्रपूरच्या ठिकाणी फॉर्म भरला आहे, काही मुलांनी नागपूर वनवृत्तामध्ये फॉर्म भरला आहे, परंतु हे वनवृत्त म्हणजे फक्त नागपूरचाच एरिया इतकंच कॉमन नाही आहे. तर अशा एरियामध्ये बरेच सारे रेंज, छोट्या छोट्या रेंज, छोटे छोटे गाव, बाकी इतर पण जिल्हे त्याच्यामध्ये ॲड होत असतात. त्याच्यामुळे ज्या वनरक्षकाची ड्युटी ही आता समजा तुमच्यापैकी काही मुलांना बीट मिळेल, काही मुलांना डेपो मिळेल, काही मुलांना नर्सरी मिळेल, कोणी नाक्यावरच असेल किंवा कोणी बोटॅनिकल गार्डनमध्ये वगैरे असेल, तर अशा ठिकाणी जर तुम्हाला जॉब भेटली, तुमच्यापैकी काही मुलांना जर सिटीच्या ठिकाणी जॉब भेटली तर अशा वेळेस तुम्हाला जो आपल्याला जो महागाई भत्ता मिळत असतो DA, हा महागाई भत्ता हा जर आपण एखाद्या बीटावर असेल किंवा आपण एखाद्या खेडोपाडी ठिकाणी आपलं मुख्यालय असेल तर त्या ठिकाणचा जो वनरक्षक आहे त्या वनरक्षकाला जो महागाई भत्ता मिळतो त्याच्यापेक्षा जो सिटीच्या ठिकाणी किंवा मेन शहराच्या जागी जो नोकरी करणार आहे तो वनरक्षक, ह्या दोघांच्या TA मध्ये बरीच तफावत आढळते. बीटाच्या ठिकाणी वगैरे जो वनरक्षक काम करत आहे किंवा इतर कोणत्याही ठिकाणचा जो वनरक्षक काम करत आहे त्या वनरक्षकाचा बद्दल बोलायचं झालं किंवा त्या वनरक्षकाच्या महागाई भत्त्याबद्दल जर बोलायचं झालं तर अशा वनरक्षकाला 9,560 रुपये इतका तुमचा महागाई भत्ता मिळत असतो. परंतु तोच वनरक्षक जर चंद्रपूरच्या ठिकाणी समजा APJ Abdul Kalam garden जिथे आहे किंवा जे तिथले बोटॅनिकल इतर गार्डन आहेत किंवा तिथे जो नर्सरी वगैरे आहे, जो तिथला डेपो वगैरे आहे, नागपूरचा जो गार्डन आहे, नागपूरचे जे ठिकाण आहेत पर्यटन स्थळ वगैरे, अशा ठिकाणी जो वनरक्षक जॉब करत असतो त्या वनरक्षकाला आता आपला DA समजा 9560 रुपये आहे, तर तोच सिटीमध्ये काम करणाऱ्या वनरक्षकाचा DA हा त्या ठिकाणी एकदम 3000ने त्याच्या DAमध्ये वाढ होते, म्हणजे तो 12,560 रुपये वगैरे त्या व्यक्तीला त्या ठिकाणी DA मिळेल. लक्ष द्या मित्रांनो, कारण तुमचा जर समज असेल की ज्या ज्या ठिकाणी किंवा आता आम्ही 2024 मध्ये जे नव्याने रुजू झालो आहे त्या सर्व मुलांना एकसारखा सरसकट पेमेंट भेटेल, अशाच प्रकारची जर तुमची कल्पना असेल तर ती कल्पना तुम्ही बाजूला ठेवा आणि आजचा व्हिडिओ तुम्ही मन लावून पहा, कारण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्याच प्रश्नांची जो पेमेंटबद्दल तुम्हाला प्रश्न पडत आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला सगळेच तुमचे डाऊट्स आहेत ते क्लिअर होणार आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी गडचिरोली वनवृत्तामध्ये फॉर्म भरला असेल, काही जण आता सर्व्हिस गोंदियाला वगैरे असेल, तर तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे की गडचिरोली जिल्हा आणि जो आपला गोंदिया जिल्हा आहे ते गडचिरोली जिल्हा आणि गोंदिया जिल्हा हे नक्षलाईट भाग म्हणून किंवा एखादी मागास भाग म्हणून हा घोषित झाला आहे. वनरक्षक मुलगा किंवा मुलगी आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये फायनल झाले आहेत किंवा गडचिरोली जिल्ह्यामध्ये वनरक्षक म्हणून काम करणार आहेत, तर तो मुलगा आणि तुम्ही इतर वनवृत्तामधले किंवा इतर वन विभागामधले मुलं जे तुम्ही आहेत तुमच्या पगारामध्ये निश्चितच फरक पडणार आहे, कारण त्यांना त्या ठिकाणी तुम्हाला जो भत्ता नाही आहे तो भत्ता त्यांना मिळणार आहे. त्यांना त्या ठिकाणी नक्षलाईट भत्ता म्हणून एक भत्ता असतो तो मिळणार आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्या पगारामध्ये एकदम 4-5 हजारांनी तुमच्या पगारापेक्षा जास्त वाढ होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, असा समज जर तुमचा असेल की तुम्हाला सर्वांना एकसारखाच पगार असेल तर असा समज तुम्ही डोक्यातून काढून टाका. सरसकट वनरक्षकांना 9560 असा DA आहे, परंतु सिटीच्या ठिकाणी काम करणाऱ्या किंवा नक्षलाईट भागामध्ये काम करणाऱ्या वनरक्षकांसाठी हा DA याच्यामध्ये 2-3 हजाराचा फरक पडत असतो. पण प्रवास भत्ता म्हणतो, कारण आपण वनरक्षक म्हणून एखाद्या बिटावर काम करतो किंवा एखाद्या नर्सरीवर, डेपोवर असं आपल्याला पेट्रोलिंग करायची असते, आपल्याला येणं जाणं करायचं असतं, कधी आपल्याला आपल्या स्वतःच्या वाहनाने फिरायचं असतं. अशा वेळेस तुम्हाला विभागाकडून TA मिळत असतो, म्हणजे तुम्हाला प्रवास भत्ता मिळत असतो. तर हा TA आपल्याला 1600 रुपये TA प्रत्येक वनरक्षकाला त्याच्या पगारामध्ये दर महिन्याला ॲड होऊन ही येत असतात. ह्या TAवर हा जो 1600 रुपये तुम्हाला TA मिळतो, ह्या TAवर सुद्धा एक DA आपल्याला लागू असतो, परंतु ह्या TAवर आपल्याला 700 रुपये DA असतो, परंतु हा DA जो भत्ता आहे तो DA आपल्याला दर महिन्याला आपल्या पगारामध्ये जमा होत नाही. तर हा जो TAवरचा DA असतो, प्रवास भत्त्यावरचा DA, तो आपल्याला 3-4 महिन्याच्या पगारामध्ये, कधी कधी 6 महिन्याच्या पगारामध्ये किंवा कधी कधी एका वर्षाच्या पगारामध्ये हा 700-700 दर महिन्या रुपयाच्या हिशोबाने तो आपल्याला एका वर्षाच्या अंतराने किंवा 6 महिन्याच्या अंतराने तो आपल्या अकाउंटमध्ये एकंदरीत जमा होत असतो. प्रकारचा मेसेजेस आपल्याला येऊन जातो की तुमच्या अकाउंटमध्ये हा हा तुमचा DA जमा झाला आहे म्हणून. त्याच्यानंतर मित्रांनो, वन विभागामध्ये काम करत असताना तुम्हाला एक मेडिकल बिल म्हणून तुमचं दर महिन्याला निघत असतं, म्हणजे तुम्हाला वैद्यकीय भत्तासुद्धा त्या ठिकाणी मिळत असतो. तर हा तुमचा वैद्यकीय भत्ता हा 1200 रुपये हा असतो. अलग वनवृत्तानुसार हा सुद्धा तुमचा मेडिकल भत्ता आहे तो तुम्हाला अलग अलग मिळत असतो. तर माझ्याच बॅचमेट जे पण आहेत त्या बॅचमेटला काही बॅचमेट लोकांना 1500 रुपये वैद्यकीय मेडिकल भत्ता मिळत असतो, तर काही जणांना त्या ठिकाणी 1200 रुपये आहे. त्याच्यामुळे हा तुमच्या मेडिकल भत्त्यामध्ये सुद्धा थोडीशी तफावत आढळते. आपल्याला तर सर्वांना माहीतच आहे की आपण युनिफॉर्मवाली आपली सर्व्हिस आहे, आपण लोक वर्दी लावतो, त्याच्यामुळे आपल्याला धुलाई भत्ता म्हणून सुद्धा आपल्याला 100 ते 150 रुपये आपल्या ह्या महिन्याच्याच पगारामध्ये ॲड होत जातात. तर मित्रांनो लक्ष करा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना 21,700 रुपये, तर 21,700 रुपयेमध्ये हा जे मी तुम्हाला भत्ते वगैरे DA हे ते गोष्टी ज्या सांगत आहेत त्या सगळ्या गोष्टी तुमच्या त्या पगारामध्ये तुमच्या ॲड होणार आहे. मी व्हिडिओ बनवत असताना ह्या सगळ्या आता गोष्टी काउंट करत येत नाही, तर तुम्ही जे माझा व्हिडिओ लक्ष देऊन ध्यान देऊन ऐकत आहेत त्या मुलांनी नक्कीच ह्या सगळ्या सगळ्या भत्त्यांबद्दल आणि जो आपला एकंदरीत ग्रॉस पेमेंट जो स्टार्टिंगला निघणार होता त्या पेमेंटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ॲड करून तुमचा टोटल पेमेंट किती होणार आहे ते मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. म्हणजे तुमचा 21,700 प्लस जे तुमचे 1600 रुपये तुम्हाला प्रवास भत्ता भेटणार आहे, जे तुमचे 9,560 रुपये तुम्हाला तुमचा महागाई भत्ता भेटणार आहे. त्याच्यानंतर काही मुलांना 1200 रुपये मेडिकल भेटेल, तर काही मुलांना 1500 रुपये मेडिकल भेटेल. त्याच्यानंतर तुम्हाला 150 रुपये तुमचा धुलाई भत्ता भेटणार आहे. तर आपण शासन सेवेमध्ये रुजू झालो म्हणजे एक तर आपण शासनाचे लेकरं झालो, नाही तर आपण शासनाचे जावई झालो. तर तुम्हाला माहितीच आहे की काही काही ठिकाणी म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटलाच नाही म्हणता येत, पण पोलीस, वनरक्षक, शिक्षक अशा लोकांसाठी त्या वन विभागामध्ये किंवा त्या त्या डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना त्या ठिकाणी त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी, त्यांच्या अधिकाऱ्यांसाठी राहण्याची सोयसुद्धा केली जाते. त्याच्यामुळे आपल्या वनवृत्तामध्ये किंवा आपल्या वन विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी वनरक्षकांसाठी क्वार्टर्सची सुविधा आहे, परंतु ज्या ठिकाणी क्वार्टर्सची सुविधा नाही अशा ठिकाणी काम करत असणाऱ्या वनरक्षक लोकांना HRA भाडा मिळत असतो. तर तुम्ही आता विचाराल की मॅडम हे HRA किती मिळतं? HRA सुद्धा अलग अलग वनवृत्तानुसार अलग अलग आहे. तर नागपूरची गोष्ट करायला गेली तर ह्या ठिकाणी 1900 रुपये ते 2000 रुपये अशा प्रकारचा HRA भाडा तुम्हाला तुमच्या दर महिन्याच्या पगारामध्ये ॲड होत असतो. परंतु जो कोणी वनरक्षक जर त्या वनवृत्तामध्ये किंवा त्या रेंजच्या ठिकाणी जर तुमचे क्वार्टर्स अवेलेबल असतील आणि जरी तुम्ही क्वार्टर असूनसुद्धा जर तुम्ही क्वार्टरमध्ये न राहता भाड्याने रूम करून राहत असाल तर अशा वनरक्षकांना त्या ठिकाणी HRA मिळत नाही, तर त्यांना क्वार्टरमध्ये राहावं लागतं. लोकं क्वार्टरमध्ये किंवा सरकारी निवासस्थानात राहतात त्यांना त्या ठिकाणी HRA मिळत नाही. त्याच्यामुळे जे किरायाने रूम करून वगैरे राहतात, घर घेऊन राहतात, त्यांच्यासाठीच हा घरभाडे भत्ता असतो. त्याच्यामुळे हा सुद्धा 1900 रुपये किंवा 2000 रुपये तुम्हाला घरभाडे भत्ता त्या ठिकाणी मिळत असतो. अशा प्रकारे मित्रांनो आता तुम्ही एकंदरीत तुमच्या पगारामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ॲड करत करत चला, म्हणजे मी जशी जशी सांगतेय तशी तशी तुम्ही लिहून घ्या आणि ह्या सगळ्या गोष्टी ॲड करत जा, म्हणजे तुम्हाला एकंदरीत अंदाज येऊन जाईल की तुमचा ग्रॉस पेमेंट तुम्हाला किती भेटणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो बघा, परत एकदा लक्ष द्या, 21,700 रुपये प्लस 21,700 रुपये हा तुमचा मूळ वेतन, त्याच्यामध्ये 9,560 रुपये तुमचे महागाई भत्ता ॲड होणार, त्याच्यामध्ये 1600 रुपये तुमचा जो TA असणार, म्हणजे तुमचा प्रवास भत्ता असणार. त्याच्यानंतर 1200 रुपये जो आहे तो तुमचा मेडिकल असणार. त्याच्यानंतर 150 रुपये तुमचा धुलाई भत्ता असणार. त्याच्यानंतर 1900 ते 2000 रुपये असे तुमचे घरभाडे भत्ता असणार. त्याच्यानंतर कधी कधी 5-6 महिन्याला दरमहा तुमचा 700 रुपये तुम्हाला TA वर DA भेटतो, तो सुद्धा तुमचा पगारामध्ये तुम्ही ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर तुम्ही तुमचा एकंदरीत पगार काढा. तर मित्रांनो, अशा अशा रीतीने आपण वनरक्षक म्हणून काम करत असताना शासन फक्त आपल्या चालू काळामध्येच आपला दर महिन्याला पगार कसा भेटेल आणि आपण जोपर्यंत सर्व्हिस करत आहोत तोपर्यंत सुखी कसा राहू असा विचार करत नाही. तर आपण रिटायर झाल्यानंतरसुद्धा गुजारा व्हावा यासाठी जो आपला ग्रॉस पेमेंट आहे, म्हणजे जो एकंदरीत आपल्याला आता 36-37 हजार रुपये पेमेंट भेटणार आहे, त्याच्यापैकी दर महिन्याला आपले भविष्य निर्वाह निधी म्हणून जो आपण रिटायरमेंट वगैरे होतो त्याच्यानंतर जो आपल्याला एकंदरीत पैसे भेटत असतात ते पैसे जे कुठून भेटतात ते नोकरीनंतरसुद्धा आपलं फ्युचर सिक्युअर व्हावं यासाठी आत्ताचा जो आपला ग्रॉस पेमेंट आहे त्याच्यामधून दर महिन्याला 3 ते 4 हजार रुपये आपले CPF भविष्य निर्वाह निधी म्हणून कटत असतो. तर आता तुम्हाला असा विचार येत असेल की हा जो 3 ते 4 हजार रुपये दर महिन्याला आपले CPF कटत असतात ते आपण म्हणजे एकदम रिटायर झाल्यानंतरच आपल्याला हा पैसा भेटतो का? तर मित्रांनो, असं नाही आहे. तुम्हाला जर मध्यंतरी कधी खूप मोठी अडचण आली किंवा तुमच्यावर कोणतं संकट कोसळलं तर अशा वेळेस तुम्ही एक अर्ज करून जो तुमचा हा CPF पैसा जमा होत आहे तुमच्या CPF अकाउंटमध्ये, तर ह्या पैशापैकी तुम्ही 70% पैसा तुम्ही उचलून तुमच्या गरजा भागवू शकता. त्याच्यामुळे ह्या बाबतीतही तुम्हाला काळजी करायची काहीच कारण नाही, कारण जो तुमचा पेमेंटमधून पैसा कटत आहे तो पैसासुद्धा तुमचाच आहे, त्याच्यामुळे तो तुम्ही कधीही वापरू शकता. परंतु जास्तीत जास्त हा पैसा तर आपण आपल्या रिटायरमेंटसाठी किंवा आपल्या बुढाप्यामध्ये आपल्याला कामी यावं यासाठी तुम्ही जतन करून ठेवायचं असतं. तो एकंदरीत तुम्हाला अंदाज येऊनच गेला असेल की आता तुम्ही नवीन वनरक्षक म्हणून रुजू झाल्यानंतर तुमचा स्टार्टिंगचा पेमेंट किती मिळणार आहे. तर जवळपास तुम्हाला 32 ते 33 हजार रुपये दर महिना पेमेंट तुमचा सुरुवातीपासून मिळणार आहे. परंतु जसे जसे तुम्ही समोर समोर दिवस जातील, जसे जसे तुम्ही विभागामध्ये काम करता करता सिनियर व्हाल तसा तसा तुमच्या पगारामध्ये ॲड होत जाणार आहे. तुम्हाला दरवर्षी इन्क्रीमेंट लागतं, दरवर्षी तुमच्या पगारामध्ये ॲड होते. या ठिकाणी मी तुम्हाला सांगत असताना सांगेल की मित्रांनो, वनरक्षक किंवा वन विभागामध्ये जर तुम्ही सर्व्हिस करत असाल तर तुम्हाला बऱ्यापैकी चांगल्या रीतीने असा पगार भेटत असतो. बाकी इतर विभागामधील जे क्लास 2चे अधिकारी आहेत त्या क्लास 2च्या अधिकाऱ्यांना जितका पगार मिळतो तितका पगार आपण क्लास 4चे कर्मचारी ह्या ठिकाणी उचलत असतो. आजचा माझा व्हिडिओ एकदम मन लावून बघा आणि आजच्या व्हिडिओमधून तुम्ही मोटिवेट व्हा आणि मोटिवेट झाल्यानंतर ह्या वन विभागामध्ये जास्तीत जास्त मेहनत करून आपण कसे भरती होऊ याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. व्हिडिओ तुम्ही पूर्ण मन लावून बघा आणि याच्यातून मोटिवेशन घ्या आणि तुम्ही खूप चांगल्या रीतीने रनिंगची प्रॅक्टिस करा. ज्या ज्या मुलांची अजून रनिंग झाली नाही, ज्यांचा ज्यांचा स्कोअर अजून बनला नाही त्यांनी त्यांनी जास्तीत जास्त रीतीने मी कसा वनरक्षक होईल किंवा मी कसा वन विभागामध्ये भरती होईल ह्या दृष्टीने प्रयत्न करा आणि नक्कीच तुम्हाला ह्या ठिकाणी यश मिळेल. आजचा व्हिडिओ माझा नक्कीच आवडणार आहे, तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जे नवीन आहात, जे आज पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत आहेत आणि इतके दिवसापासून व्हिडिओ पाहत आहेत तरी पण सबस्क्राईब करत नाहीत, अशा मुलांनीसुद्धा आजच्या व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओला.